बाबांचं ऑपरेशन केलेला पाय आहे. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आजचा व्हिडिओ खास आहे. मुख्यमंत्री सहायता निधीचा अर्ज मंजूर किंवा नामंजूर कसा होतो आणि जर तुमच्याकडे पेशंट असेल तर तुम्ही काय काळजी घेतली पाहिजे ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर हे बघा, या सुविधा हॉस्पिटलला 7/11/2024 रोजी माझे वडील ॲडमिट झाले, कारण त्यांचा खुबा ब्रेक झाला होता. मी व्हिडिओमध्ये त्याचे शॉर्ट्स तुम्हाला दाखवेलच. तर मग आपण मुख्यमंत्री सहायता निधीची माहिती आपल्याला दवाखान्यातून मिळाली, सहकार्य झालं त्यांचं आपल्याला. मग हे आता 7/11चे त्यांचे मेडिकल रिपोर्ट्स आहेत, तर ते आपण अर्जामध्ये जोडले होते. मुख्यमंत्री सहायता निधीचा जर तुम्हाला फायदा घ्यायचा असेल किंवा तिकडची मदत पाहिजे असेल तर तुम्हाला स्थानिक आमदारांचं एक पत्र लागतं. मला ते पत्र लगेचच मिळालं होतं. असं पत्र असतं, त्याच्यावरती सिग्नेचर घ्यावा लागतो आणि स्टॅम्प असतो. त्यानंतर असा एक ऑनलाईन अर्ज असतो 3 पानांचा, तो अर्ज तुम्हाला भरावा लागतो. जो आपण भरला, हे बघा, असा हा अर्ज आहे. त्याचं हे पहिलं पान, त्याच्यावरती रुग्णाची माहिती, दवाखान्याची माहिती आणि इकडे तुम्हाला जिल्हा शल्यचिकित्सकांचा स्टॅम्प आणि सिग्नेचर लागतं. ते पण मी चांदवड ते नाशिक दोनदा प्रवास करून मला तोही मिळाला होता, काही त्रास झाला नाही. सेकंड पेजला पण माहिती असते आणि थर्ड पेजला रुग्णांचा फोटो आणि रुग्णाच्या नातेवाईकांचा माहिती, असा फोटोसह असा अर्ज असतो. फार सोपं असतं भरणं. जर इमर्जन्सीमध्ये कोणी दवाखान्यात ॲडमिट झालं तर तुम्ही असा मुख्यमंत्री सहायता निधीचा अर्ज करा. त्यानंतर तुम्हाला लागतं असं रेशन कार्ड. रेशन कार्डही तुम्ही आता ॲक्च्युली माझे ओरिजिनल डॉक्युमेंट दवाखान्यात जमा होते, हे तुम्हाला झेरॉक्स दाखवतो आहे. तात्काळ आपल्याला उत्पन्नाचा दाखला मिळाला होता पेशंटचा, म्हणजेच माझ्या वडिलांचा. माझा स्वतःचाही उत्पन्नाचा दाखला ऑलरेडी तयार होता, मुलांच्या शाळेसाठी लागतो म्हणून मी तो काढून ठेवला होता. त्यानंतर तुम्हाला दवाखाना एक एस्टिमेट देतं, जसं आपल्याला 1,65,000चा एस्टिमेट दिलं होतं की नियर अबाउट एवढा खर्च होऊ शकतो. त्याच्यावर पण जिल्हा शल्यचिकित्सकांचा शिक्का लागतो, तोही आपल्याला मिळाला होता. त्यानंतर लागतं तुम्हाला रुग्णाचं आधार कार्ड आणि रुग्णाचे नातेवाईक. जसं मी रुग्णांचा मुलगा आहे तर रुग्णाचं नातेवाईकांचं आधार कार्ड. तर आता व्हिडिओ असा बनवलेला आहे की 7/11/2024ला वडील ॲडमिट झाले. त्यावेळेला विधानसभा इलेक्शनचं सगळं वारं होतं, प्रचार चालू होता आणि मग वडिलांना ॲडमिट केल्यावरती 1-2 दिवसानंतर मी ही प्रोसेस चालू केली. अर्ज आणला, ऑनलाईन अर्ज मिळाला मला झेरॉक्सच्या दुकानामध्ये, मात्र 10 रुपये दिले, मला अर्ज मिळाला. मी तो दवाखान्यात बसून भरला, सगळी माहिती पण भरली. त्यानंतर मग उत्पन्नाच्या दाखल्यासाठी थोडे 1-2 दिवस गेले. आमदारांच्या पत्राच्या वेळेला त्यावेळेला कन्फ्युजन होतं की बुवा आता इलेक्शन चालू आहे, आचारसंहिता आहे. तर मी 1-2 चक्कर मारले, मला ते पत्रही मिळालं. जिल्हा शल्यचिकित्सकांसाठी चांदवड ते नाशिक असे 2 चक्कर झाले. त्यानंतर माझा भाचा आहे आदर्श, तो दवाखान्यात गेला सिव्हिल हॉस्पिटल नाशिकला, त्याने ते सिग्नेचर वगैरे आणले आणि हे सगळे पेपर्स जमा करून मी हॉस्पिटलमध्ये जमा केले. त्यांनी ऑनलाईन अर्ज केला.
त्या अर्जाचा रिप्लाय पण तात्काळ आला होता, तोही तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवेल. त्यानंतर 2 दिवसानंतर आपल्याला फोन आला मुंबईवरून की तुमचं पेशंट कुठे ॲडमिट आहे, त्यानंतर किती खर्च झाला, आता काय पेशंटची परिस्थिती आहे. मॅडमनी सगळं माहिती आपल्याला विचारली. आपणही आनंदाने, एक आशा असते आपल्याला की आपल्याला पैसे मिळतील, कारण आता जवळपास माझे 1,30,000पेक्षा जास्त पैसे खर्च झाले. त्यात जवळपास लाख रुपये हे ऑपरेशनसाठी झाले आणि वडिलांना युरिन इन्फेक्शन झालं होतं, तर ते थोडंसं महाग गेलं, 30-35 हजार रुपये त्याच्यामध्ये गेले. त्यांची लघवी पूर्ण लाल झाली होती. मग मी अशी एक मस्त फाईल बनवली, त्या फाईलमध्ये सगळे ओरिजिनल पेपर्स टाकले आणि ती फाईल दवाखान्यात ठेवली होती. त्यातले आता ओरिजिनल पेपर त्यांनी ठेवलेले आहेत. तर आता माझा अर्ज झाला आहे नामंजूर. तर ज्या वेळेला मुंबईवरनं फोन आला तर या सगळ्या प्रक्रियेमध्ये माझे पैसे संपत होते आणि ऑपरेशन व्यवस्थित झालं होतं, जखम भरलेली होती, वडील थोडंसं उठून बसत होते. तर मग मी त्यांना घरी आणलं, घरी त्यांचं एक्सरसाइज वगैरे चालू होती. आता ॲक्च्युली ते दवाखान्यात आहेत, कारण थोडंसं त्यांना त्रास होतो आहे, तर एक 5 दिवसापासून ते पुन्हा दवाखान्यात आहेत, तो विषय वेगळा. तर मग आता आज आपल्याला मेल आला हॉस्पिटलच्या ईमेल IDवरती की पेशंटला डिस्चार्ज झाल्यामुळे तुम्हाला मुख्यमंत्री सहायता निधीचा तुमचा जो अर्ज आहे तो बाद करण्यात आलेला आहे. तर व्हिडिओ याच्यासाठीच आहे की ठीक आहे, आता माझ्यावर जे कर्ज आहे, जे मी गोल्ड लोन घेतलं आहे मित्रांकडनं किंवा नातेवाईकांकडनं पैसे घेतले, तर ते मी आता हळूहळू फेडेल, कारण हा माझा दुसरा अनुभव आहे. माझं, माझ्या पत्नीचं, मुलाचं आणि मुलीचं असं आमचं मेडिक्लेम आहे. पण सेकंड फेजच्या कोरोनामध्ये जेव्हा माझी मिसेस आजारी पडली त्यावेळेला पहिले प्रायव्हेट हॉस्पिटल, त्यानंतर सरकारी दवाखाना, अशा त्या मिसमॅचमध्ये माझा मेडिक्लेम पण मला मिळाला नव्हता, कारण ती जागतिक महामारी होती आणि त्यावेळेला सर्वांनाच क्लेम देणं शक्य नव्हतं. ते पैसे फिटत फिटत आले. आता परत हा नवीन कर्जाचा डोंगर आहे, तो पण फिटून जाईल. पण तुमच्या जर घरी कोणी आजारी पडलं आणि दवाखान्यातनं तुम्हाला सपोर्ट झाला की मुख्यमंत्री सहायता निधीचं आमच्याकडे काम होतं, तर तुम्ही ही प्रक्रिया थोडी फास्ट करा. जोपर्यंत रुग्ण दवाखान्यात आहे, पेशंटला डिस्चार्ज मिळत नाही, तोपर्यंत ही सगळी प्रक्रिया झाली पाहिजे. तुमचा अर्ज ऑनलाईन जमा झाला पाहिजे. प्रक्रिया खूप सुलभ आहे. मुंबईवरनं फोनही येतो. तर तुमचे पेशंट जोपर्यंत दवाखान्यात आहे तोपर्यंत तुम्ही सगळी प्रक्रिया करा, तर कदाचित तुम्हाला CM relief फंडचा फायदा मिळू शकतो, मुख्यमंत्री सहायता निधीचा फायदा मिळू शकतो. आता माझे वडील आजारी पडले तेव्हा एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री होते, जेव्हा ते डिस्चार्ज झाले तेव्हा फडणवीस साहेब होते मुख्यमंत्री. या सगळ्या राजकीय गोंधळामुळे माझ्या काही चुका असतील, त्याच्यामुळे माझा अर्ज बाद झालेला आहे. तर तुमच्याकडे पेशंट इमर्जन्सीमध्ये झालं किंवा तुम्हाला दवाखान्याची वेळ आलीच तर तुम्ही ह्या सगळ्यांचा काळजीपूर्वक विचार करा आणि ही प्रक्रिया थोडी फास्ट करा. बाकी प्रशासकीय लेवलवरती तुम्हाला फोन येतो, तुमच्या मेलला पण रिप्लाय येतो, अर्ज मंजूर झाला नामंजूर झाला त्याचा पण तुम्हाला रिप्लाय येतो. तर त्या व्यवस्थेबद्दल आपले काही दोष नाही आहे, त्यांना काही आपण चुकीचं ठरवत नाही आहे, पण या सगळ्या इलेक्शनच्या गोंधळामध्ये पेपरवर्क थोडंसं उशीर झाला असेल, कारण मी एकटा धावणार होतो, मुलं लहान लहान आहेत. तर मित्रांनो, आपण व्हिडिओ यासाठीच बनवला, जर तुमच्यावर अशी वेळ आली, अचानक भयानक दवाखान्याचं काही तुमचं दुखणं निघालं किंवा अपघात झाला, तर मुख्यमंत्री सहायता निधीचा अर्ज करताना ही प्रक्रिया थोडीशी फास्ट करा. आता मी एकटा धावपळ करणार होतो, पण तुमच्याकडे जर मॅनपॉवर असेल, एक एक्स्ट्रा माणूस, तात्काळ तुम्ही उत्पन्नाचा दाखला काढा, तात्काळ आमदारांचं पत्र आणा, त्यानंतर तात्काळ सिव्हिल सर्जनांचा सही शिक्का आणा आणि एक 2-4-8 दिवसामध्ये ही सगळी प्रक्रिया करा. म्हणजे तुम्हाला त्या ऑफिसवरनं रिप्लाय पण येईल, तुमच्या मेलला पण रिप्लाय येईल आणि कदाचित तुम्हाला मदत मिळेल. मिळेलच असं मला सांगता नाही येणार, कारण माझा पहिला अनुभव होता. पण मी थोडंसं दवाखाना, इलेक्शन, पेशंट, फिरणं, दुकानदारी, घर या सगळ्यामध्ये थोडं अटकत अटकत एक एक दोन दोन दिवस पुढे मागे होत गेलं. तर हा माझा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. मुख्यमंत्री सहायता निधीचा जर तुम्हाला फायदा मिळाला असेल तर मला कमेंटमध्ये सांगा आणि तुमचा पण अर्ज माझ्यासारखाच बाद झाला असेल तर त्याचे पण कारणं मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे आपण येणाऱ्या पेशंटच्या नातेवाईकांना त्या माध्यमातून मदत करू शकतो की तुम्ही हे सगळे पेपर्स फार सोपं आहे. तुम्हाला तहसीलमधनं उत्पन्नाचा दाखला मिळतो, आमदारांचं पत्र मिळतं, सिव्हिल सर्जनांचा सही शिक्का मिळतो. मला विशेष करून सुविधा हॉस्पिटलने खूप सहकार्य केलं. माझे सगळ्या पेपर्सचे PDF करून अर्ज त्यांनीच भरला, ऑनलाईन अर्ज त्यांनीच केला, त्याच मेल IDवरती रिप्लाय पण आला आणि दुःखाची गोष्ट की त्याच मेल IDवरती अर्ज नामंजूरचा पण मेसेज आला. तर असो, झालेला खर्च आपण हळूहळू पैसे कमवू, फेडून टाकू, पण आपलं पेशंट लवकर बरं व्हावं. आता सध्या ते पुन्हा दवाखान्यातच आहेत, त्यांच्यावरती आता चालू आहे, एक्सरसाइज चालू आहे, स्पेशल माणूस येतो, थोडंसं त्यांचा व्यायाम वगैरे घेतो, कारण पेशंट घरी थोडंसं लाडावून जातं आणि दवाखान्यामध्ये सहकार्य करतात. तर आता पुन्हा एक 20-25 हजार रुपये खर्च होतील, तर त्यांच्या नशिबाने आपल्याकडे पैसे येतील, आपण काम करू, कष्ट करू. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.